नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेचा पहिला हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी अंतर्गत जमा करण्यात आला आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे दुसऱ्या हप्त्याची. तर मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्याबाबत सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मोठी घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा काय आहे घोषणा सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पुरवणी मागण्यातील महत्त्वाच्या तरतुदींबद्दल माहिती देताना उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे की राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेकरिता दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी बारा लाख, शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी दोनशे अठरा कोटी, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी शंभर कोटी आणि कांदा उत्पादकांना अनुदानासाठी तीनशे एक कोटी सदुसष्ट लाख रुपये अशा पद्धतीने कृषी क्षेत्रासाठी पाच हजार पाचशे त्रेसष्ट कोटी सात लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे बघा, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पुढील हप्ता वितरित करण्यासाठी दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख रुपये इतका निधी सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये सादर करण्यात आलेला आहे. म्हणजेच नमोचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. तर मित्रांनो, हा निधी मंजूर होताच राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये खात्यात पाठवले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळालेले नाहीत त्यांना सुद्धा या निधीतून पहिल्या हप्त्याचे पैसे दिले जाऊ शकतात. तुम्हाला पहिला हप्ता मिळाला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. त्याचबरोबर इतर काही प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.